ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. तंजावरच्या चातुर्मासात वाडीचे पत्र आले. प्लेगची साथ आली आहे. आमचे अपराध पोटात घालून क्षमा करा. दत्तगुरूंना प्रार्थना केली. तर प्रभू चिडून म्हणाले, तुमच्या लोकांना सन्मार्ग दाखवण्यासाठी दोनदा गंगा तीरावरून तुम्हाला बोलवून घेतलं, पण ते सुधारले नाही. त्यामुळे त्यांना अद्दल घडलीच पाहिजे. आता आमचं मन वळवू नका. आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहोत. तेव्हा स्वामी महाराजांचा नाईलाज झाला. निरोप पाठवला, वाडी सोडून जा. प्लेगाने अनेक बळी घेतले. आपापसात भांडणं, वैमनस्य, हातापाई झाली. अनेक आपत्ती आल्या. अनेक घरांना आगी लागल्या. अनेक जण घरेदारे सोडून परागंदा झाले. स्वामींची टिंगल करणारा एक महाभाग जीवाच्या भीतीने कायमस्वरूपी पळून गेला. पण एवढं होऊनही पुजाऱ्यांचं वर्तन सुधारलं नाही. एकामागून एक संकटं आली. अत्यंत कष्ट झाले. वाडी स्वामी महाराजांचे अत्यंत प्रिय ठिकाण. ती अध्यात्माची राजधानी. पण पुजाऱ्यांचे वर्तन मात्र सुधारले नाही. चातुर्मास संपल्यावर तंजावरवरून सत्यमंगल गावी आले. शृंगेरी मठात शंकराचार्यांनी आदर केला. स्वामींची स्तुती केली. आपण शंकराचार्यांचे कार्य करत आहात. आपण साक्षात दत्तगुरूंचा अवतार आहात. कठोर कर्म उपासना, ज्ञान, भक्ती, संन्यास धर्माचे काटेकोर पालन करत आहात. त्यांना उत्तरादाखल स्वामी महाराज म्हणाले, आपण म्हणता पण मी एक लहान व्यक्ती आहे. माझी एवढी पात्रता नाही. आचार्य, देव आणि आपण महान आहात. माझी स्तुती करू नका. फक्त मनामध्ये प्रेम राहू द्या. पुढे सत्यमंगल गावी अश्विन अमावास्या आली. तर दत्तगुरूंची आज्ञा झाली, पुढे जाऊ नका, पुढे प्लेग आहे. त्यानंतर भवानी गावी आले. एकोणीसशे सातच्या कार्तिकात नेलोर इलोर गावी आले. तिथे सदाशिव ब्रह्मेंद्र सरस्वतींच्या जिवंत समाधीचे दर्शन घेतले. तिथे दोन दिवस राहून तंजावरवरून पुन्हा चिदंबरीला आले. पुढे श्रीशैल्यनगराच्या पायथ्याशी चामरती गावाला आले. तिथे फाल्गुन चतुर्दशी होती. पौर्णिमेचे क्षौर करायचे होते, पण लोक उदासीन होते. उलट स्वामी महाराजांना त्यांनी दुरुत्तरे केली.
टिंगल चेष्टा केली. तेव्हा गावाबाहेर कृष्णातीरी राहिले. कृष्णा मातेला गाऱ्हाणे सांगितले. तिच्याशी भांडण केले. म्हणाले, आता क्षौर झाले नाही तर पुन्हा कधीही क्षौर करणार नाही, दंडत्याग करीन. स्वामी महाराजांचे ते निर्वाणीचे शब्द कृष्णामातेने ऐकले. स्वप्नात दृष्टांत देऊन चिंता करू नको म्हणाली. कृष्णामाता चामर्तीच्या सगळ्या प्रमुख मंडळींच्या स्वप्नात गेली. अत्यंत उग्र रूप धारण करून त्यांना म्हणाली, गावात थोर संन्यासी आले आहेत, त्यांचा आदर सत्कार करायचा सोडून टिंगल टवाळी करता. उद्या जाऊन त्यांची क्षमा मागा, त्यांचा क्षौरविधी करून द्या, अन्यथा सर्व नाशाला तयार व्हा. स्वप्न पाहून सगळे खडबडून जागे झाले. सगळ्यांना एकच स्वप्न पडलेले पाहून घाबरले. भीतीने कापू लागले. पहाटेच उठून स्वामींकडे आले. क्षमा मागितली. साष्टांग नमस्कार केला. प्रार्थना केली. अपराध पोटात घाला म्हणाले. डोळ्यात पाणी आलं. दंडवत घातला. पुढे ते महाराजांचे एकनिष्ठ भक्त झाले. महाराज तिथे पंधरा दिवस राहिले. कृष्णातीरी महाराजांनी मातेला आपले गाऱ्हाणे सांगितले तेव्हा तिची पाच श्लोकात स्तुती केली. ती श्री कृष्णा पंचक नावाने प्रसिद्ध आहे. पुढे महाराज कोटिलिंग क्षेत्री मुक्तेश्वरला आले. एकोणीसशे आठ साली अठरावा चातुर्मास. इथे महाराजांना संपूर्ण विश्राम मिळाला. लोकांना स्वामींबद्दल फारसे माहीत नव्हते, त्यामुळे वर्दळ कमी होती. चातुर्मासानंतर अश्विन एकादशीला ताडवडे गावाला आले. दिवाळीच्या दिवशी क्षेत्र हौसला देवीला आले. इथे कृष्णेचा सागराशी प्रीतिसंगम झाला आहे. सागरात तूळ संक्रांतीचे स्नान केले. आठ दहा कोस गेल्यावर अचानक आदेश झाला, पुढे जाऊ नये, सप्तगोदावरीकडे जावे. त्यामुळे पुन्हा नागेश गावाला आले आणि सप्तगोदेला गेले. गोदामातेची स्तुती केली. इथे गोदावरी नदीचे सप्तप्रवाह आहेत. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.